सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी कोपरखन्ने पोलिसांनी कोपरखन्ने पोलिसांच्या हद्दीतील केुन्हे होऊ लागल्या कारणाने आम्ही गोपनीय तपास गोपनीय माहिती तसेच तांत्रिक तपासावर एक दिपेंद्र उर्फ चिंकी जालिम सिंग वय चौतीस वर्ष मूळ राहणार कानपूर उत्तर प्रदेशचा आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं तारा घेतल्यानंतर त्याच्यावर चौकशी केली असता त्याच्यावर त्याच्याकडून कोपरखन्ने पुरुष हात देतील दोन चेन स्टॅचिंगचे सोन साखळी चोरीचे गुन्हे ओपन केले त्या दोन्ही गुन्हे दोन महिलांचे एक ज्येष्ठ महिला होती त्यांच्या गळ्यातील दीड डोळ्याची चेन चोरीस गेली होती तसेच दुसऱ्या महिलाच्या गळ्यातील एक अर्धा तोळ्या चोऱ्याची चेन जबरी चोरी केली होती ती दोन्हीही गुन्हे आम्ही सदर पेंद्र सिंगकडून रिकवर केले आहेत सदरची बाजार मूल्य एक लाख सेहेचाळीस हजार रुपये आहे सदरच्या आरोपीला मी अटक करून त्याच्याकडून माहिती घेतली असता तो मूळ राहणार आहे कल्याणपूर कानपूर उत्तर प्रदेश तो कानपूर ह्या पोलिसांशी आम्ही संपर्क केला असता कानपूर पोलिसांनी सांगितलं त्याच्या विरुद्ध एकूण अकरा गुणी नोंद आहेत त्यातील आठ गुन्हे हे जी चोरीचे आहेत दोन गुन्हे हे एन डी पी एसचे आहेत आणि एक गुन्हा चोरीचा आहे असा हा उत्तर प्रदेशात इकडे वॉन्टेड असलेला आरोपी कोप्रेखरने ह्या ठिकाणी राहत होता स्थानिकांची चौकशी केली असता तो तिथून परागनंदा राहायला आहे उत्तर प्रदेशमधून उत्तर प्रदेश पोलिस त्याला ताब्यात घेऊन तिथे तिकडे योग्य ती कारवाई करत आहेत तरी ह्या दोन्ही गुन्हे आम्ही ओपन केले आहेत सदरच्या त्यासाठी जे गुन्हे ओपन करण्यामध्ये आम्हाला आदरणीय एस सी पी सर श्री मिलिंद भारंबे सर आमचे जॉईंट सी पी सर एन सर आमचे डेप्टी कमिशनर श्री पंकज धाने सर आमची ए सी पी श्री गावडे सर यांचं बहुमूल्य मार्गशन झालं त्यांच्याकडून मिळणारे सीडीआर अनालिसिस त्यांच्याकडून तो तोंड मिळणाऱ्या माहिती जेरची माहिती या अनुषंगाने हा गुन्हा ओवरित करण्यास बहुमूल्याची आम्हाला मार्गशन झालेलं आहे धन्यवाद संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद